आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताची भूमिका निव्वळ तटस्थतेची नाही तर शांततेच्या समर्थनाची असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं सोपं व्हावं यासाठी विभाग स्तरावर कृषीमंत्री कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याची कृषीमंत्र्यांची माहिती. पक्ष संघटनेची बांधणी आणि महत्त्वाच्या धोरणांच्या अंमलबजावणीसाठी राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या कोअर ग्रुपची स्थापना. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दरात किंचित घसरण. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर चार कोटी त्र्याण्णव लाख रुपये किमतीचे हिरे जप्त. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचा आज उत्तराखंडमध्ये हल्दवानी इथं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत समारोप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपला दोन दिवसांचा अमेरिका दौरा आटपून आज मायदेशी परत यायला निघाले. या दौऱ्यात त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यासह तिथल्या अनेक वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली. अमेरिकेच्या गुप्तचर विभाग प्रमुख तुलसी गबार्ड तसंच विविध आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या कंपन्यांच्या प्रमुखांशी मोदी यांनी चर्चा केली. ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर भारत अमेरिकेदरम्यानची ही पहिलीच द्विपक्षीय चर्चा होती. प्रधानमंत्री मोदी यांच्या अमेरिका भेटीत दोन्ही देशांमध्ये व्यापार, उद्योग, संरक्षण आणि सुरक्षा, ऊर्जा तसंच दोन्ही देशांच्या नागरिकांमधल्या परस्पर संबंधांसह विविध मुद्द्यांवर उच्चस्तरीय द्विपक्षीय चर्चा झाली. भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर प्रकल्पावर एकत्रितपणे काम करण्यावर दोन्ही देशांमध्ये यावेळी सहमती झाली. प्रधानमंत्री मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात काल व्हाईट हाऊसमध्ये झालेल्या द्विपक्षीय चर्चेनंतर दोन्ही नेत्यांनी संयुक्त निवेदन जारी केलं. यावेळी दोन्ही देशांमध्ये सोळा वर्षांपूर्वी झालेल्या ऐतिहासिक नागरी अणु कराराअंतर्गत भारत अमेरिकी संरचनेच्या अणुभट्ट्यांची निर्मिती करण्याच्या दिशेनं पुढं जाण्यावर दोन्ही नेत्यांमध्ये सहमती झाली. MUMBAI दहशतवादी हल्ल्यासारख्या कारवाया रोखण्यासाठी अल कायदा, आयसिस, जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबासारख्या दहशतवादी गटांविरोधात सहकार्य मजबूत करण्यासाठी वचनबद्ध राहण्याचा दोन्ही नेत्यांनी यावेळी संकल्प केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्योगपती गौतम अदानी यांच्याशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरण दडपत असल्याचा आरोप CONGRESS नेते राहुल गांधी यांनी केला आहे. प्रधानमंत्र्यांना देशात प्रश्न विचारले जातात तेव्हा ते मौन बाळगतात आणि परदेशात विचारले जातात तेव्हा ते वैयक्तिक बाब असल्याचं सांगतात. मोदी यांनी अमेरिकेतही अदानींच्या भ्रष्टाचारावर पांघरून घातलं आहे, असं राहुल गांधी यांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. नवीन फौजदारी कायद्यांच्या MAHARASHTRAतल्या अंमलबजावणीचा आढावा आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं सोपं व्हावं यासाठी विभाग स्तरावर कृषी मंत्री कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. नागपूर इथं प्रगतिशील शेतकऱ्यांच्या परिसंवाद कार्यक्रमात ते काल बोलत होते. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासनाकडून अनेक योजना, उपक्रम राबवले जात आहेत. शासन शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे, असं कोकाटे म्हणाले. डाळवर्गीय पिकासंदर्भात संशोधन आणि पायाभूत सुविधांच्या विकासात खाजगी क्षेत्रानं सहभाग घ्यावा असं आवाहन पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित भारतीय डाळी परिषदेत ते बोलत होते. या परिषदेत आज समृद्धीसाठी डाळी शाश्वततेसह पोषण या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यात रावल यांनी MAHARASHTRAतल्या डाळी उत्पादनातल्या विविधतेचा उल्लेख केला. जागतिक पातळीवरचं तंत्रज्ञान शिकण्याची संधी आणि त्यासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ भारतात उपलब्ध करण्याच्या उद्देशानं उभारल्या जाणार असलेल्या Indian Institute of Creative Technology Centre for एक्सलन्सचं लवकरच भूमिपूजन करण्यात येणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काल पुणे इथं सांगितलं. ते तेविसाव्या पिफ अर्थात पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेची बांधणी आणि पक्षाच्या महत्त्वाच्या धोरणांच्या अंमलबजावणीसाठी राष्ट्रवादी CONGRESS पक्षानं कोअर ग्रुपची स्थापना केल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ आणि धनंजय मुंडे यांचा यात समावेश करण्यात आला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दरात किंचित घसरण झाली असून जानेवारी महिन्यात तो दोन पूर्णांक एकतीस शतांश टक्क्यांवर आला. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये तो दोन पूर्णांक सदतीस शतांश टक्के होता. कांदे बटाटे वगळता भाज्या आणि खाद्यपदार्थांच्या किमतीत तसंच इंधनाच्या किमतीत काहीशी घसरण झाल्यामुळे महागाई निवळल्याचं सरकारी आकडेवारीत म्हटलं आहे. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा समारोप उत्तराखंडमधल्या हल्दवानी इथं आज होत आहे. दुपारी होणाऱ्या समारोप समारंभात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, केंद्रीय क्रीडा आणि युवा कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे आणि ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पी टी उषा यांची या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती असेल. पदकतालिकेत सेनादल संघ पहिल्या क्रमांकावर आहे.
अडुसष्ट सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि सत्तावीस कांस्य पदकांसह त्यांनी एकूण एकशे एकवीस पदकं जिंकली आहेत. MAHARASHTRA नं सर्वात जास्त एकशे अठ्ठ्याण्णव पदकं जिंकली आहेत. यात चोपन्न सुवर्ण, एकाहत्तर रौप्य आणि त्र्याहत्तर कांस्य पदकांचा समावेश आहे. हरियाणा अठ्ठेचाळीस सुवर्ण, सत्तेचाळीस रौप्य आणि अठ्ठावन्न कांस्य पदकांसह एकूण एकशे त्रेपन्न पदकं जिंकून तिसऱ्या स्थानावर आहे. न्यू इंडिया सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेनं काल अनेक निर्बंध घातले. यामुळे बँकेला बचत खातं, चालू खातं आणि ठेवीदाराच्या इतर कुठल्याही खात्यातून रक्कम काढता येणार नाही. रिझर्व्ह बँकेच्या अटींच्या अधीन राहून कर्ज फेड करता येईल, मात्र तेरा फेब्रुवारीपासून नवीन कर्ज देता येणार नाही किंवा गुंतवणूक करता येणार नाही. हे निर्बंध पुढले सहा महिने लागू राहतील असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. कोल्हापूरच्या चंदगड इथं गुइलन बॅरो सिंड्रोमग्रस्त महिला रुग्णाचा मृत्यू झाला आहे. या महिलेवर गेल्या काही दिवसांपासून छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात उपचार सुरू होते. या आजारामुळे राज्यात झालेला हा नववा मृत्यू आहे. राज्यात गुइलन बॅरो सिंड्रोमचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत. सी I S F अर्थात केंद्रीय औद्योगिक संरक्षण दलाच्या अधिकाऱ्यांनी काल MUMBAI तल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुमारे चार कोटी त्र्याण्णव लाख रुपये किमतीचे हिरे जप्त केले. या हिऱ्यांची तस्करी करणाऱ्या तस्कराला अटक करण्यात आली असून अधिक चौकशीसाठी त्याला विमानतळावरच्या गुप्तचर विभागाकडे विभागाकडे सोपवलं आहे. बनावट प्रमाणपत्र देऊन आरक्षणाचा लाभ घेतल्याप्रकरणी I A S प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयानं येत्या सतरा मार्चपर्यंत दिलासा दिला आहे. या काळात तपासाला सहकार्य द्यावं असं न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या पीठानं बजावलं आहे. पूजा खेडकरच्या जामीन अर्जाबाबत जबाब दाखल करायला सरकारी वकिलांनी आणखी मुदत मागितली तेव्हा येत्या तीन आठवड्यात जबाब दाखल करावा असं न्यायालयानं सांगितलं. समाजमाध्यमावर वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल रणवीर अलाहाबादियावर दाखल झालेल्या एफ I आरच्या विरोधात त्यानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजीव कुमार यांच्या खंडपीठानं त्याच्या याचिकेवर आज तातडीनं सुनावणी करायला नकार दिला असून क्रमानुसार येत्या दोन तीन दिवसात याचिकेवर सुनावणी करू असं त्यांनी सांगितलं. अलाहाबादिया आणि इंडियाज गॉट लॅटेंट कार्यक्रमाचा निर्माता समय रैना याला आसाम पोलिसांनी चौकशीसाठी हजर व्हायला सांगितलं आहे. आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग आणि अपूर्वा मखेजा यांच्याविरुद्धही गुन्हा दाखल आहे. MAHARASHTRA पोलिसांच्या सायबर विभागाने देखील माहिती तंत्रज्ञान विषयक कायद्याखाली त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला असून संबंधित कार्यक्रम यूट्यूबवरून हटवण्याचे निर्देश दिले आहेत. MUMBAI च्या खार पोलीस ठाण्यात अलाहाबादियाला चौकशीसाठी बोलावलं होतं, तर समय रैनाला आजच्या आज चौकशीसाठी हजर राहण्याचं समन्स जारी केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताची भूमिका निव्वळ तटस्थतेची नाही तर शांततेच्या समर्थनाची असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं सोपं व्हावं यासाठी विभाग स्तरावर कृषी मंत्री कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याची कृषी मंत्र्यांची माहिती. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या कोअर ग्रुपची स्थापना. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दरात किंचित घसरण. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर चार कोटी त्र्याण्णव लाख रुपये किमतीचे हिरे जप्त आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचा आज उत्तराखंडमध्ये हल्दवानी इथं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत समारोप. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.